कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत तालुक्यातून होणाऱ्या लाल मातीच्या तस्करीचा पर्दाफाश केला. 7 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 पासून 8 एप्रिल पहाटे 4 वाजेपर्यंत या काळात कारवाई करत तहसीलदार जाधव यांनी एकूण 12 हायवा गाड्या आणि एक जेसीबी कारवाई दरम्यान पकडला. त्यावेळी 3 लाल मातीने भरलेल्या गाड्या या कर्जत पोलीस स्थानकात जमा करण्यात आल्या. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. उर्वरित 6 गाड्या रिकाम्या असल्याचे कारण पुढे करत त्यांच्यावरही कोणतीच कारवाई झाली नाही. मंडळ अधिकारी यांनी स्वतः हवा काढलेला जेसीबी देखील ताब्यात घेण्यात आलेला नाही. या उलट तहसीलदार आणि मंडळ अधिकारी तलाठी यांची गाडी पोलीस स्थानकात रवाना झाल्याचे कळताच परिसरात अंधाराचा फायदा घेऊन लपून बसलेले चालक हे आपापल्या गाड्या घेऊन तातडीने पसार झालेत. त्यामुळे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी केलेल्या कारवाईनंतर आता अनेक प्रश्न निर्माण होऊ लागलेत. कर्जत तहसीलदार धनंजय जाधव यांनी कारवाई दरम्यान पोलिसांची मदत का घेतली नाही? त्याचप्रमाणे कारवाई दरम्यान आढळून आलेल्या इतर गाड्या पोलीस स्थानकात रवाना का केल्या नाहीत, याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित हो. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.